sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. तुषार, sugranच्या किचनमध्ये तुमचं स्वागत.
Thank you. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
सो शेफ तुषार, आज आमच्या sugran मित्रमैत्रिणींना कोणती रेसिपी पाहायला मिळणार आहे?
आज मी paneer stuff mirchi ही रेसिपी दाखवणार आहे.
अरे वा, stuff mirchi म्हणजे आपली जी जाड ढोबळी मिरची असते तीच आपण करणार आहोत ना?
नाही, <laughs> ह्याच सीझनमध्ये छोट्या मिरच्या येतात ज्या आपण भरल्या मिरच्या करू शकतो आणि त्याच्यात अनेक वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा, हां, बर
म्हणजे जसं तू आता म्हणालीस तसं ढोबळी मिरची हा प्रकार वेगळा आहे आणि आत्ता आपण जी बघणार आहोत ती गावठी मिरची आहे.
बर,
सो वेगळ्या पद्धतीची आपण आज paneer stuff mirchi पाहणार आहोत.
ओके. paneer stuff mirchi आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Paneer stuff mirchi. साहित्य: पनीर 200 ग्रॅम, बिया काढून घेतलेली गावठी मिरची 1 बाऊल, बेसन पीठ अर्धी वाटी, लाल मिरची पावडर 1 चमचा, चिली फ्लेक्स 2 चमचे, मिक्स हर्ब्स 1.5 चमचा, काळी मिरी पावडर पाव चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, चीज, तेल आणि मीठ.
paneer stuff मिरचीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. आता आपण सुरुवात करूया.
येस, मला एक मिक्सिंग बाउल दे, मोठा दे. पनीर 200 ग्रॅम पूर्ण घ्यायचं आहे.
ओके,
200 ग्रॅम पनीर आहे, 2 चमचे चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स 1 ते 1.5 चमचा, काळी मिरी पावडर फ्रेशली ग्राइंड केलेली आहे ती पाव चमचा, कोथिंबीर, कांदा 1 वाटी अगदी फाईनली चॉप्ड केलेला, चीज आवडीनुसार, चवीनुसार मीठ.
येस,
आणि आता आपण हाताने मस्तपैकी त्याला कुस्करून घेऊया आणि एकजीव करून घेऊया.
ओके, राईट,
आणि ह्या दिवसांमध्ये आत्ताच्या थंडीमध्ये ह्या ज्या मिरच्या आहेत, मगाशी जसं तू विचारलं होतंस की ढोबळी मिरची आहे का, तर तसं नाही आहे. ह्या छोट्या मिरच्या आहेत ज्या आत्ता ह्या सीझनमध्ये येतात, त्या खाणं खूप गरजेचं असतं, कारण ऋतूप्रमाणे आपल्याला ते खाल्लंच पाहिजे.
राईट, अगदीच,
नॉर्मली जर आपण अशीच मिरची खाऊ घातली मुलांना तर मुलं खातील का? नाही. तर हे स्टफ आपण जेव्हा त्याच्यामध्ये घालणार आहोत तेव्हा ती मुलं खातील.
नक्कीच नक्की.
येस, मी ही मध्ये चिरून घेतली आहे. त्याला थोडंसं आतमध्ये बिया असतात, ॲज रेग्युलर आपण ढोबळी मिरचीला बघतो तशाच, त्या काढून घ्यायच्यात आणि आता त्याच्यात स्टफ करून घ्यायचं आहे.
ओके
हे पूर्ण व्यवस्थित स्टफ झालं पाहिजे.
ओके,
मिरच्या स्टफ करून झालेल्या आहेत. एका बाजूला आपण तेलही तापत ठेवलं आहे. मला एक छोटा बाउल घे. बेसनाचं पीठ एक अर्धी वाटी घेऊया आपण.
हा, paneer stuff mirchi भजी असा प्रकार आहे की काय?
Yes, perfect.
Okay.
आता ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर रंग येण्यासाठी, आणि आपण स्टफ करताना त्याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स वापरले होते.
हां,
थोडंसं मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर.
कोथिंबीर.
थोडंसं पाणी देतेस ह्याच्यात. खूप पातळ करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवायचं मिश्रण. बस. तेल पण तापलेलं आहे. त्याच्यामध्ये स्टफ केलेली जी मिरची आहे ती घ्यायची आहे, मस्तपैकी डीप करायची आहे. आणि
वा. शेफ, मला सांगा, तुम्ही ज्या वेगवेगळ्या ऋतूमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या भाज्या असतात त्याबरोबर वेचून त्यांचे पदार्थ करायचे असं तुम्हाला कसं सुचतं?
लहानपणापासून पौष्टिक आणि ऋतूप्रमाणे भाज्या खात आलेलो आहे.
राईट.
त्याच्यामुळे खरं तर मला ह्याचं प्रशिक्षण घरामध्येच मिळालेलं आहे.
वा
म्हणजे आईने ही सवयच लावली होती अगदी लहानपणापासून, जन्मापासनं, की ज्या ऋतूमध्ये जी भाजी येते ती आपण खाल्लीच पाहिजे.
वा.
मग त्याच्यामध्ये आपण आवड निवड जी काही असते ना, त्याला ट्विस्ट कसं करायचं हे आई बरोबर करायची.
हां,
<laughs> आणि ते कुठेतरी डोक्यामध्ये बरोबर सेट करून ठेवलं होतं की एखादा पदार्थ ज्या ज्या ऋतूमध्ये येतो, जे जिन्नस येतात, ज्या भाज्या येतात, त्या ट्विस्ट करून कशा खाऊ घालायच्या हे सगळं sugranच्या माध्यमातून मी दाखवतोय.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
Perfect perfect. म्हणजे एकूण तुम्ही आईकडून मिळालेला वारसा खूप सुंदर पद्धतीने पुढे चालवताय शेफ.
हो, <laughs> Thank you.
Wow, मस्त paneer stuff mirchi तयार होतीये. मी मस्त याचा आस्वाद घेणार आहे. तुम्हाला माहिती आहे ना तुम्हाला काय करायचंय? ऑफकोर्स, साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Paneer stuff mirchi. साहित्य: पनीर 200 ग्रॅम, बिया काढून घेतलेली गावठी मिरची 1 बाऊल, बेसन पीठ अर्धी वाटी, लाल मिरची पावडर 1 चमचा, चिली फ्लेक्स 2 चमचे, मिक्स हर्ब्स 1.5 चमचा, काळी मिरी पावडर पाव चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी, बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, चीज, तेल आणि मीठ. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये paneer, chilli flakes, mix herbs, काळी मिरी पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, चीज आणि मीठ घेऊन मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या. आता तयार मिश्रण बिया काढलेल्या गावठी मिरच्यांमध्ये स्टफ करा.
आता बाउलमध्ये बेसनचं पीठ, लाल मिरची पावडर, मीठ, कोथिंबीर आणि पाणी घेऊन बॅटर तयार करा. आता स्टफ केलेल्या मिरच्या तयार बॅटरमध्ये घोळवून कढईत तेल गरम करून त्यात डीप फ्राय करा. तयार मिरच्या प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे paneer stuff mirchi तयार.
चटकदार अशी paneer stuff mirchi तयार आहे आणि आता मी ती टेस्ट करणार आहे. वाव, मिरची भजी असते ना, यम्मी. बेसनामुळे क्रिस्पीपणा आला बेसनाच्या पिठामुळे, आणि मिरची स्टफ केलेलं खरंच आतलं खूप छान लागतंय. मस्त. हे असं जेवणामध्ये तोंडी लावताना पण खूप छान लागेल.
एकदम फॅन्टॅस्टिक. नुसतं लिंबू जरी पिळलं आपण आणि स्टार्टर म्हणून खाल्लं किंवा तुम्ही जेवणाबरोबर तोंडी लावायला जरी घेतलं तरी अप्रतिम बेस्ट डिश आहे.
खरंच खरंच.
आणि मुलांचा विचार करूनच म्हणून मी म्हटलं की पारंपरिक पदार्थ जे ऋतूप्रमाणे ज्या भाज्या येतात त्या भाज्या नक्की खाऊ घातल्या पाहिजेत आणि त्या सोप्या आहेत खाऊ घालणं. फक्त त्याच्यात थोडेसे इनोव्हेशन केले की नक्कीच सोपं आहे ते.
Thank you chef, इतकी छान रेसिपी आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you.
काय मग मंडळी, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? आवडल्या असतील तर नक्की आम्हाला पत्राने लिहून कळवा. आणि हो, तुम्हाला जर का सुगरणमध्ये सहभागी व्हायचं असेल ना, तर तुमच्या नाविन्यपूर्ण रेसिपीज आणि तुमचा एक फोटो नक्की आम्हाला पाठवायला विसरू नका. त्यासाठी आमचा पत्ता आणि ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला तर मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.